Hello, good morning. तर बघा, आत्ता सकाळच्या 6:45 वाजलेत आणि मस्त असं सकाळचं वातावरण आहे. आणि आम्ही आज ना किती 4:45ला उठले मी तर आज, आणि मम्मी तर 4:15ला उठले म्हणत होते. तर आज आहे गौराईचं आगमन, त्यामुळं मग लवकर उठले सगळेच आम्ही. मम्मीचं आता चाललं आहे आमच्या स्वयंपाक. आणि मला असं बाहेरचं दाखवायला लय आवडतं, म्हणजे असं व्हिडिओची सुरुवात गावाकडे असल्यावर बाहेरून करायला छान वाटतं. आणि पाऊस पडला आहे, त्यामुळे किती छान अशी हिरवळ दिसते बघा इकडं, झाडं वगैरे अशी छान छान. आणि जास्वंदीचं फुल गणपती बाप्पांना घेऊ आता. वरती पण आहेत अजून, हे बघा. नाहीतर मम्मीनं मला वाटते आज मम्मीने दिवा लावला आहे, अगरबत्ती, म्हणजे असं पूजा वगैरे पण झाली. पण मला असं वाटतं की ही फुलं म्हणजे लक्ष्मीच्या वेळेस घ्यायची असतील, त्यामुळे झाडांना ठेवलेत. आणि मी रात्री मेहंदी काढली होती बघा. मला काही एवढं जमत नाही, जसं जमते तशी काढली होती. इथं आमचं वांग्याचं झाड आहे ते बघा. आणि त्याला ना एक वांगं, म्हणजे कोणीतरी सांगितलं होतं की आम्हाला वांगं चांगलं आहे, त्यामुळे एक वांगं असं मोठं तयार करून, म्हणजे असं बियासाठी एक वांगं द्या, त्यामुळे मग आम्ही एक असं मोठं वांगं ठेवलं आहे. इथं आमची कोंबडी एवढी सगळी पिल्लं काढली होती आणि पावसाने थोडी मेली आणि नंतर असंच मेली. किती 10 किती काढले होते बरं, माझ्या पण लक्षात नाही आता. तर त्यातलं एकच पिल्लू राहिलं. आता मग मी म्हणते हे तर आता ह्याचा पण काही भरोसा नाही, त्यामुळे कोंबडीची एवढी अंडी, हे सगळं मेहनत बिनत सगळी वाया गेली. मीच आमचा स्वयंपाक दाखवते. आणि अजून छत करून घ्यायचं आहे. संचित झोपलाय अजून आमचा. इथे झाली देवपूजा, अगरबत्ती, दिवा, पीठ मळून घेतलंय. आता करायचे चपाती. आणि ह्याचं नुसतं मध्ये मध्ये काम असतं. <laughs> त्याला असं वाटते तुम्ही काही कामं करू नका, मला फक्त मांडीवर घेऊन बसा. आणि बनवायचं आहे कारलं, करायचं आहे. तर कारलं ठेवलं आहे शिजायला आणि तिकडं वांगा आणि बटाटा केला आहे. इथं चपातीचं पीठ मळून घेतलं आहे. आता पटकन स्वयंपाक करायचा आहे आणि नंतर मग छत करायचं आहे. नेहमी आम्ही म्हणजे रात्री, काल रात्रीच करतो, पण आज बऱ्याच दिवस म्हणजे कितीतरी वर्षानंतर आज आपण पहिल्यांदाच ज्या दिवशी लक्ष्मी येणार आहेत तेव्हा छत करायला लागलो ना, है ना.
हा.
ह्याच्या अगोदर मला वाटते जेव्हा आपण पहिल्यांदा बसलो बोलले होते तेव्हाच केलं असं ना.
संध्याकाळचं. हा, छत काय बनवायचं आहे, छताचा गाड्या.
इकडे बघ रे, एवढ्या दिवस तुला आम्ही गर्ल समजत होतो, पण हा तर बॉय निघाला. तोंडाकडे बघून ह्याला वाटते का तर हा बोका असेल?
नाही, गरीब.
हम्म. गरीब आहे एकदम.
अयो, ए आणि एस, अ ए एस.
मा तिथलं काम नाही, काम नाही.
हार्ट काढायचं नव्हतं त्यापेक्षा.
हो दिलं हो.
पिल्यावर काढलं, पिल्या पण पिल्याचं पण हेच काढलं होतं ना.
काय? हां.
मग मला पण द्यायला.
दाखव बघू ते रंगले का नीट धुवा अजून. हां, वाळून गेले ना. तेल लावलं होतं ना त्याच्यावर थोडं का नाही?
तेल लावलंय.
हां, बंद करा ते झालं. दाखव. वा वा, संचित आमच्या मेहंदी काढली हे ना.
तर हो का आम्ही घरी लक्ष्मी बसवणार आहे आणि हो का माझी मम्मी काय करायला लागली.
काय करायला लागली?
आता सुटकेस काढायला लागली.
कुठली काढायची मम्मी बघ.
त्या अलीकडच्या ते नाही ते.
ही तिन्ही पण ना.
हा.
पडल पडल, हळू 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 हळू
हळू हळू हळू
हळू पडल हळू.
हळू बसलं याच्यात.
हो का याच्यावर धूळ बसते आता.
गोळा करू दे तुम्हाला काय.
हे काय हे काय हे काय हळूवर का ती.
हा? धरायला का सुटकेस?
हा.
धरायला.
येऊ.
मग मला खाली ठेवायला येते का?
हे हो का ही किती नाजूक पोरगी आहे.
जड आहे का?
ए,
अगं व्हिडिओ काढतोय की बाळा हलवत.
कशाला हलवली येड्यावानी?
तो खाली तू उभं राहा ना. काय तुझं पण डोकं बाद व्हायला लागलं.
हा मोबाईल बघून बघून.
मोबाईल बघून. हे इथं काय दिवाळीचं मोठं झालं ना?
झालं.
हे ह्यात काय नाही, ह्यात लक्ष्मी आहे की.
त्यात नाही ना काय? न ती बॉक्स बी काढावं लागेल की, पण ती परत काढू.
सध्या हे करते तेवढं.
तिथलं एकदाच काढा, ते बीड हलवलं आणि परत वरलं काढायचं नाही.
सारा येतोय.
तर हे बघा आमचं आता स्टेज झालंय करून आणि स्टेज बांधून झालंय.
बाया तिथं टाकू नको, गुंतावली लेट येते.
आता सगळं डेकोरेशनची चालली तयारी. संचित आमचा पारसा तिकडं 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 इकडं करतोय.
हा. लाव तू हिशोबानं तुला जसं आवडेल तसं लाव.
हा, माझ्या डोक्यात आलं म्हणून सांगते मी.
आहेत की अशा पण पिवळ्या, त्यामुळे तुम्हाला जसं पाहिजे तसं करा की.
हा, जसं पाहिजे तसं कर. माळा भरपूर आहे त्या.
पुरतच नाही एवढे छोटे किती
छोटे माळा ना पूर्ण.
मग त्याला जॉईन कर की.
छोटे
जॉईन केलं तर इकडे शिल्लक राहील ना.
शिल्लक राहील.
इकडं तिकडं लोंबकळते अशी ठेव की.
मग त्यापेक्षा काय करा, असं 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 कमानीसारखं करा मग त्यापेक्षा.
हा, कमानी सारखं.
कमानीसारखंच करायचंय ग.
मग ती कमानीला मध्ये असं थोडासा येऊ द्या की असं झुला तसा नाही चालत काय.
काय?
दुसरी येलो कलर ही बघा, येलो कलरचे बघा, ह्या मोठ्या आहेत खालच्या.
असं म्हणताय
हा, काढ की ठेवा इथे
त्या बघा की.
लय भारी लय झालं.
कमानीसारखंच करायचं हो, तसलं लय भारी वाटतं मला आवडतं.
कर तुझ्या हिशोबानं.
त्या बरं मोठे त्या का उंचीला
कुठली?
उंचीला तेवढेच आहे ते, छोट्या छोटे
छोट्याच आहे.
हा, हे.
तेवढेच साईज हो.
मग जॉईंट करून करूया मग.
नाहीतर असं मी असं म्हणतो की दीदी, हा बघा,
हा, मग कर की जॉय.
हां.
ही एक सोडायची, ही एक सोडायची.
मागं ही लावायचंच नाही म्हणती ही.
हा, तसलं
बारकं
हा, ही नाही लावायचं.
ती लावायचंच नाही म्हणते मी चमकीचं.
हा, लाव की.
ही असं सगळं असं एक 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 एक
हे काय?
ठेवा त्यातच ठेवा.
लावूया.
चालतंय की.
काय हलवू नकोस बाबड्या, तू यातलं काही सुद्धा हलवू नको.
चालतंय. उठू का मग?
हा?
उठू का मी करू?
उठा की पिलू, तू इथं बस आता.
एक ही लावायची.
ती माळ घे बाबड्या,
हां.
पिवळ्या माळा जास्त आहे ना मम्मी?
तो ती माळ. हा, पिवळ्या जास्त आहे त्या.
पिवळ्या जास्त आहेत. नाही, ऑरेंज कलरचे पण होते ना ह्याच्यात, का पिवळ्याच फक्त आहेत ह्या?
कुठलं माळ? हा हो खा.
पिवळ्या ही घे की. हा, घे की ती. तो ही चमकीचं घे.
सगळ्या माळा साईडला काढून ठेव पहिल्या. थांबा वहिनी, पहिल्या सगळ्या माळा साईडला काढून मग बघू कसं कसं लावायचं.
ही ह्याच्या
हा बघा, मी काय म्हणते, ती नव पिवळ्या माळा दे, पिवळ्या माळा घे पिल्या.
हं.
ती बी द्या माळा मम्मी. यात किती इथं या माळा? एक, दोन,
मी भरतो माळ.
इकडे दे. ती जास्त आहे त्या पिवळ्या आणि पिवळ्या पिवळ्या आणि त्यात मी फक्त इथं फक्त पाठीमागं फक्त तसाच लावूया असं माझं म्हणणं आहे बघ.
ही बी लावणार आहे ना सुजाता पाठी मागत वेली वेली पण.
बघा. वेली तर साईडने सोडल्या तर छान.
ती साईडला ठेवा की परत लावूया ती.
हा,
आधी ती फक्त माळा द्या मला.
ही माळा देऊ.
इथं लावायचं का असं?
तसंच लावायचं.
हो,
हा बघा, मी काय म्हणते, सगळ्याच माळा द्या. पिल्या माळा घे, माळा दिसणार सगळ्याच द्या.
सगळ्याच माळा लावायच्या
इथं इथं आहे ते, हे आपण की खालच्या संचित.
दिती, सगळ्या दिती. हो खबरे, ही दितीच्या हातात यायच्या. त्यात पिना खूप बसलेल्या येत्या का?
ऍपलचे देऊ का? ही देऊ का माळ?
त्या ॲपलचे नको, ॲपल ती ठेवा इथं. ती चमकीचं उद्या चमकीचं नंतर करायचं.
ते नंतर वरून लावायचं आहे.
तो खिती मारलं पिनाचं बघून तिच्या हातात दे, हातात दे तिच्या हातात. ती वाकून वाकून तिची कंबर तिच्या. तू उभा राहा तिथं तिच्यापाशी, तिच्यापाशी उभा राहा पिलू तू.
आये, इथे उठा बसा उठा बसा.
म्हातारा झालायस का?
तरी गुडघं दुखते.
काय म्हणतोय?
गुडघं दुखते आहे का बघ.
कुणाचे कुणाचे गुडघं दुखायला लागले?
आता विचार तुझ्या लेकाला.
कुणाचे गुडघं दुखतेत रे?
हा.
आधी असं वारा.
ही दे तशी.
जाऊ दे की त्या.
काय झालं?
ही इथं बाजार.
चला आता आम्ही सगळं डेकोरेशन असं करून घेतो आणि डेकोरेशन झाल्यावर मग फायनल सगळं छत तयार झाल्यावर दाखवू. ओके.
हा,
संचित आमचा खूप जास्त हेल्प करायला लागलाय मामीला.
त्यानं गेल्या वर्षी पण मला मदत केली, लागलं होता आणि एकट्यानं काय ना तिने आम्ही दोघांनीच गेल्या वर्षी बनवलं होतं ते हा काय ना तिला.
हा. ओ ओ तो काय लागले.
मी आता तुम्हाला काहीतरी दाखवणार आहे, तर ना बघा आता हे ना इथं सगळा अंधार आहे हा.
हा
ही पिन माझ्या घालव चला गाड्याचा.
आता बघा,
हे बघा आमचं सगळं डेकोरेशन तयार करून झालं.
आता इथे लक्ष्मी फक्त बसवायचे, बाकी काही नाही.
हे बघ, हे बघ,
आणि गणपती
हे बघ,
गणपती पण बसवायचे,
हे बघ
बापड्यालाच माझ्या बसवायचा गणपती म्हणून.
गणपती छान. पण व्हिडिओमध्ये हे दिसत नाही ना आतमध्ये,
अंदा कंदा
लेझरची जरूरतच नाही.
अंदर अंदर दिसतोय. तू आंघोळ कधी करणार आहे संचित?
दे तर ती नाही तर
चल आंघोळ करून घे बाबा.
पाणी ठेव थांब, गिरण आता बंद करतो.
हा पारुसा संचित आमचा अजून आहे.
साडी नेसा की तुझ्या खाली हात तिथं ठेव.
आता
ए बाबड्या
काय
संचित बेडशीट नीट करायला लागलाय तो.
उतर आता. बेडशीट ती हे कर नीट
बेडशीट नीट कर.
नीट करायला लागला होता.
आणि तिथं हे हात ठेव.
आम्ही आता बाहेर रांगोळी काढली, लक्ष्मी आतमध्ये घ्यायचे चालले तयार. हे बघा संचित आमचं काम असे वाढवतोय,
कसं दिसतंय?
खूपच सुंदर है ना.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. तर हे ना मी तोडून दाखवतो माझ्या तुम्ही माझ्याकडे किती ताकद आहे.
तिकडं दोन तिकडं दोन
मुखवटा पाटीत ठेवायचा आहे त्याला.
हा.
हो ना,
संचित आहे आणि कोण असतं संचित शिवाय.
बसावं लागतं. ठेवते
काय म्हणते?
तवर ठेवते म्हणलं.
हां हां ब्लाऊज पीस.
राहू दे बाळा तिथं.
ए काय करू नको बाबा, पाडून ठेवशील.
तिकडं दोन तिकडं दोन तेज तेज ठेवायचं.
हात लावू नको तू संचित, बघ देवबाप्पाचा इथे.
बबड्या आता ही खेळ नाही, त्यामुळे लांबनच आता करायचं देखरेख. आता बेडवर जाऊ नको. ही एकट्याचा एकट्याचा असेल.
समजे समजे.
नाही समजा. हो का, तर माझी मम्मी ना आता ना पावलं काढायला लागले.
हा रांगोळी काढून झाली, आता आपण थोड्या वेळाने लक्ष्मी घेणार आहे आतमध्ये, है ना.
हा और हे काय,
पाय काढते.
हे पाय बोट पण नाही दिसत ते.
तर आमचे बाबा आलेत. हे या गाडीत जाणार.
हा बंद
अहो, पावलं दिसते का ती?
दिसते की नाही, छान दिसते.
बतकचे पाय दिसतेत.
तसं नाही म्हणायचं तो बाप्पा त्याला. आता आता
इथपर्यंत आली आणि एक 1 2 ते 3 चालले. मम्मीने संध्याकाळी मेहंदी काढली, दाखव ग मम्मी.
थांबा,
पाय वाढ थोडे. हा बस.
हे
हे का.
छान झालंय ना,
आणि दुसऱ्या मेहंदीची पण काढली. हे का मग ना. हा
मागणं रंगलेच नाही ते.
हा तर तिथं वर
पावलं अशी नाही, अशी काढले ते.
मग काढा काढता
पावलं कशी काढ.
घेतलं वाटतं मम्मी तिथं. चला चला, आता मी आता लक्ष्मी आतमध्ये घ्यायला लागलोय. भैया इथे किंवा आमचा व्हिडिओ काढ की इकडे, इथे उभा राहा, इथे उभा राहा, व्हिडिओ काढ की आमचा. हा इथून असा व्हिडिओ काढा सगळ्या.
कोणाचं?
आम्ही बायकांचा हळदी कुंकू लावताना त्या छान काढ.
आहे ते आपल्या दोन आहेत.
तू उभा व्हिडिओ काढ. हा व्हिडिओ हलवू नको काय, चांगला हलव नीट व्यवस्थित सगळं. असं बायकांनी व्हिडिओ हळदी कुंकूची लावलेलं सगळं दिसू दे काय.
मग चाल लावायच्या.
कसं दिसतंय बघ. ए दाबू नको ए दादा.
मग आता इथं तीन होते वर दोन. कोण कोण तर म्हणतं दत्तात्रयाची तोंड तीन असते.
बाया हळदी कुंकू लाव सरकावर. सांच्या इकडे सरकी जरा.
हे संचय इकडे सर. बाई चालू केले.
आरती झाली चल. लवकर इथं काढ चपली.
छान म्हणलं अरे आमच्या तिकडे शांत.
अरे इकडे. ए पोरे. ए संच्या.
पदर उलटा घेतलाय.
उलटा झाला का?
संचित सरक की.
हे सारखे संचित. दाद्या दाद्या आलो बाय, दाद्या आलो.
अरे थांब की
हे दाद्या काय तुझं?
नाही नाही काय करत. नाही संचित काय करत.
गोल होतोय पैसा. हात लावून बघ. आला आला पैसा. नाही रे, काय
हे जिंगरे, इकडे बघ की.
पैसा. आई
लावली का पोळी? लावलीस का?
कसं आहे?
पोळी
छोटी पण छान आहे. ही माझी पण काढली. ही मामीने काढली, मी पण मामी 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 ही कोणी ही मामीने काढली.
हा, लाव लाव.
ही पण मामीने काढली.
सगळ्या बाया ती ए
इथे लिहिलेला असं चिटकून.
असं टाका की हो.
स्प्रिंग काय जरा कमी कर की.
सकाळी
स्प्रिंग जरा कमी कर की.
तिला कर म्हणते त्याला किती वेळ.
त्याला ही कमी कर बस. नका थोडं 1.3 1 x.
नाही म्हातारे, आता माझं पाय तोडून घेते का?
हळदी कुंकू लाव सुजाता बाया.
जोरात वर कर.
स्वरा तिकडे जाऊ नका. थांबे.
ए स्वरा, माझी ये अलीकडे बघ.
बघ.
जा मागे, मागे जा, मागे.
या इकडं हळदी कुंकाला आले.
सांगता बाय. सांची सर इकडं इकडं.
ए साधो, इकडं आण त्याला. आणि इकडे इकडे घेऊन ये.
ए सांची.
ये.
नाही.
अच्छा, बस. मला बायकोकडे जायचं आहे रे.
न्याग उलट तर की असा असं तर की.
बायको सारखी उशी लावून देते आपली खांद्यावर. तुझी सवय लागली ग, आहे ना? मुका मुका बा नवऱ्याचा.
बाय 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 मोठ
बाय लाव कुंकू.
नाही येत.
कर.
बबूच का बबूच का येत नाही ग, काढशील.
असं कोणाला येत असं करायचं म्हणायचं. हो, माझ्या हाताला मेहंदी नाही आता. दाखवू का?
हं?
ए साने, सरकी बाजूला.
ए लगा, ए लगा संची सरकी.
ह्या वर्षी गावात आहे नाही गेल्या वर्षी पण
संचित आणि संचित सारखं की.
लावलंय की. मस्त लागलं या कपाळ बरोबर असं लागलंय.
तसंच लागलंय.
म्हणा आरती चला.
तू व्हिडिओ उभा काढ का असा, म्हणजे नाही उभं असं चांगलं दिसतं.
आरती इथे घ्यायची आरती. इथं बी घ्या. आणि आरती घ्यायची.
आडवा काढू नको, ते त्याला आडवा काढायचा. हा, तू उभा काढ.
हा, माझ्या घ्यायची इथे की अजून. मग काय तर ते बाकीच सगळे सुखरूप असते, पण जिला करायला डोकं परेशान, डोकं चालत
राहतंय काही ना काही विसरून जात.
बघायला सगळ्यांना चांगलं वाटतंय, पण करणार नाही.
लय
लय अवघड. माणसं लागते याला झटाय हो, झटाय माणसं लागते.
दोन बाजरी आहे.
बारीक दळण.
हो.
नाही ना,
1.7, 1.3 बरोबर 1.2.
नाही होत आपली सवय झाली. काय नाही वाटत, उलट लय छान वाटत. असं ही नाही वाटत, चांगलं वाटतं. हा, आताच्या नवीन आणले ते आपदा करत नाही ते बिलकुल सुद्धा. कुठं आपदा करते? हा, आता नाही आवडल्यावाने वाटत, बसतंय लगेच.
पहिलं पहिलं अवघडल्याने वाटायचं.
तरी ती मी ह्या वर्षी माझ्या मनात लय होतं ती छोटं घ्यायचं, पण जाग्यासाठी लय अडचण येते हो. हा हा हा, नाही ती ते लहान लहान फॅन्सी ड्रेस ते घालायचं मुलांना, ते तसलं मुलगी एक मुलगा एक त्यांना.
पण लय छान.
आरती
पण जागा आपल्यात कुठं नाही, जाग्यासाठी लेकरं.
आरती लाव मोबाईल.
बाबरे, ताट घ्या, ताट ताट धरा एक जण.
आता मला मोहरवायचं पिला, तू मागे सर. हम्म?
ताट वाजव परी, ताट वाजव. अगं वाजव लागायला त्या पुरी वाजव गिंगरे.
ते वाजव की ताट. ए अगं.
सोन्याच्या पावलाने.
सर पिला पिला सर. सरके सर.
लक्ष्मी आल्या. कुठले काय
चला आज चल, आज चल, आज चल.
लक्ष्मी आल्या.
आज चल की अगं, आज चल.
आले.
लेकराबाळांच्या पावलांनी.
लक्ष्मी आल्या.
गुराढोराच्या पावलांनी.
चल लवकर
लाईट कोणी बंद केली इथली रे? लक्ष्मी आल्या.
सोन्या चांदीच्या पावलांनी.
त्यांनी बी बेडवरच बसवले ते बाई, आम्ही बी बेडवरच बसवले.
लक्ष्मी आल्या.
त्यांच्या काय लेकरा
लेकरा बाळाच्या पोराला.
इकडे तोंड करून ठेव.
साखर दे की हातात.
तिथं ठेवा बहिणी.
म्हणते तर लक्ष्मी आल्या.
झालं की.
हे बघा, हे घ्या आणि हे करा. साखर द्या सगळ्यांना.
ए ग बाई, ए अरे.
आता हा, त्यांचं सटच आहे. त्याने लय वर्ष झालं आणून आता.
साड्या
काढला मग चार म्हणलंय की हा?
नाही होत. हा. कशाला? हा, हा, नेसवता ना.
मग कुठे यार थांब.
हा, छताचं. आमच्यात पण छतच आहे बाई.
तर आमच्या लक्ष्मी आतमध्ये आल्या शेवटी. आणि तर सगळ्यांना
लागली तर म्हटलं अजून का चहा करायचा? डबल
धर. ते छायाची गैर आहे.
तुला दिले का?
तुला दिलं का श्रेया?
हळूहळू चालू आहे काय नाही, चला.
साखर मला बी द्या थोडीशी.
काय तलप लागली.
तलप काय खायला नको काय?
चाललेलं बाय.
गेल्या.
गोळ्या साखर खाल्ली का?
मी घरात आलेत आणि चहा ठेवलाय. तर सगळ्यात पहिलं पाणी, नंतर चहा आणि थोड्या वेळाने भाजी भाकरी आणि मग साडी नेसवायची. आता लाईट लावली, लाईट नव्हती है ना. छान दिसते की प्रसन्न है ना.
आणि त्यांची मम्मी लक्ष्मी
हां, चहा आपला मस्तपैकी. थोडा राहिला काय?
त्याच्यात
आहे. थांबा आता तिथं थोडंसं. हे बघा, इथं चहा ठेवला आता. लक्ष्मींना पाणी, चहा, पैसे, गणपती बाप्पा. आता भाजी भाकरी करूया आणि नंतर मग निवांत भाजी ठेवलं हे करूया ना. साड्या नंतर घाल.
फोटो काढूया एक आता जरा.
का पैसे का ठेवले नंतर? का कुणी ठेवले?
30 रुपये ठेवले. मीच.
तुझं तर सगळीकडे. मी मोदकासाठी पीठ मळायला लागले आणि ही भाजी भाकरी, गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी. स्वयंपाक पण करून घेतला, नंतर वेळ होते म्हणून. गणपती बाप्पांसाठी मोदक तयार व्हायचे आहेत अजून. आणि तर
कुठल्या बी देवाला पाया पडतो असं माझं नाव तोंडात
आहेत आमचे छोटे छोटे मोदक.
आणि आई ते गोले येड आणि ते म्हणायला लागले की हे आमचं मांजर आहे.
कोणतं?
ते हे आपलं आहे का नाही कॅट?
हा. हा.
तर ती गोल्या म्हणायला लागली, त्याच्या घरी आले आणि ना खायला दिले ते, ते म्हणायला लागले हे आमचं मांजर आहे.
होय, त्यांचा म्हणत होते होय.
नाही खरं.
बरं असू दे, साडी सोडते, सोडू नको.
पलीकडे आपल्या दोन.
तुला मोबाईल घेतला की लगे पळत येतोय.
बसवा पोरल बाळा, बसवा पोरल.
हा, तर आमच्या लक्ष्मींना साड्या घालून झाल्या बघा.
मला
संचित मध्ये मध्ये करू नको बघ.
वेगळं दिसायला लागलं दोन्ही पण.
छान दिसते ना आता?
ही जरा बारकी आणि ही जरा मोठी.
असं काय नाही, सेमच आहे. साड्या घातल्या थोडासा लुक वेगळा येतोय ना.
हे असं मग इथं लावू का?
नको आता, काही सुद्धा गरज नाही सुजाता लावायची.
हा बघा, इथं बघा की.
नको काय, तिथे दिसतच नाही अजिबात.
आता एकमेकांचं जवळ गणपती बसवायचा आहे मध्ये.
समोर हे गणपती बसायचा आहे, त्यामुळे ते काही सुद्धा दिसत नाही.
हा, नाही दिसत आहे ना तिकडं साईडचं का?
नाही काय वाटत एवढं, छान आहे.
चल ते आता हे कर.